सातारा लोकसभेची निवडणूक जेवढी रंगतदार होती तेवढीच चुरशीची पण झाली. सातारा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काल झालेल्या मतदानामध्ये अतिशय आगळावेगळा घडामोडी बघायला मिळाल्या. खरं तर पहिल्या 13 राऊंडमध्ये शशिकांत शिंदे पुढे होते. साधारण 30-40 हजार मतांचं लीड होतं. जसं त्यांना कळालं की 40,000 मतांचं लीड आहे, त्यांनी दुपारपासून जल्लोष सुरुवात केला, गुलालाची उधळण केली, फटाके वाजवले आणि मिरवणुकीची तयारी केली. तदनंतर घडामोडी घडल्या आणि उदयनराजेंनी 1000 मतांची लीड घेतली आणि ती लीड 12,000नी साधारण वाढत गेली आणि ती 30-32 हजारापर्यंत गेली. उदयनराजेंच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. जलमंदिरापासून ते अगदी पोवई नाक्यापर्यंत मोठी मिरवणूक काढली आणि त्यानंतर उदयनराजे हे सर्टिफिकेट घ्यायला आले आणि म्हणाले की मला आनंद झाला नाही, मला जेवढं मताधिक्य पाहिजे होतं तेवढं मला मताधिक्य मिळालं नाही, त्यामुळे मी मतदारांवरती नाराज आहे आणि मतदार जर असे पैसे घेऊन मतदान करत असतील तर त्याला काय अर्थ आहे. एका बाजूला काल शशिकांत शिंदे यांचा पराभव होऊन सुद्धा जल्लोष बघायला मिळाला आणि एका बाजूला उदयनराजे जिंकून सुद्धा ते स्वतः नाराज होते. अशा घडामोडींचा काल झालेला सातारा लोकसभेचा आगळावेगळा उपक्रम हा समाजाने अनुभवला आणि मतदाराचा राजाचा जो कौल आहे तो उदयनराजेंनी कसा नाकारला, का नाकारला हे त्यांनी सांगितलं.